मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना शेवटचा इशारा दिला जरांगे पाटील आरक्षणासाठी सत्तावीस तारखेला अंतरवाली सोडणार आहे आणि यावेळेस मात्र जरांगे यांच्या समर्थनासाठी लाखोने नाही तर करोडोने मराठा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत त्यासाठी मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री फडणवीसला अगोदरच इशारा दिला सत्तावीस तारखेला अंतरवाली सोडल्यानंतर आम्हाला मुंबईमध्ये येण्यापासून कोणी थांबू शकत नाही जर कोणी आमच्या मोर्चामध्ये अडथळा निर्माण केला तर आम्हाला हातात घ्यावा लागतील जी लोक नेहमी म्हणत होते मनोज जरांगी यांच्या पाठीमागे आता मराठा समाज उभा राहणार नाही त्यांनी सत्तावीस तारखेला बघायचं काय होत जरांगे पाटील मुख्यमंत्री फडणवीस यांना काय म्हणाले चला सविस्तर पाहू त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काय उत्तर दिलं ते ऐकू शिष्टमंडळाला आमचं म्हणणं काय करता माननीय शिंदे साहेबीकडे आमच्या मागणं आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाही रोसवा ना पण आहे काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रोकॉर्ड मधून नोंदी शोधून काढाव्या ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिडी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार कसिका मराठा आणि कुंडी एक हा तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन लाख नोंदीचा अहवाल राहायला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती चालते अभ्यास आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गवर्नमेंट गॅझेटियर गॅजेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं तर एक मिनिटात अहवाल देते आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी जर गराणं असतं तर टिकव क्वालिटी कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाही परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेब साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते ते देत नाही येत मग जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोध ती शोधत नसले तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राव ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरिबांच्या लेकरांना येड्यात काढावं हे पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी काही कळत नाही तुम्ही समितीला मुदत वाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅजिटिअरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदड साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट शासकीय खडून दस्ताऐवज नाही म्हणायचं काम नाही कोणाचं कोणीच नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला अडमुटी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणाव त्यांना म्हणा त्यांच्या हातात घे सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीतून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तर एक भाग झाला गॅजेटेयरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आडमोठ्या भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवाल ठेवून या नोंदीचा स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या मराठा आणि कुणबी एक हे आदेश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परत केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी दिवशी असावा इतका द्वेष शिंदे समिती आता पळती कठी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सहाच मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती संभाजीनगर आली हो आम्ही बोलणे कष्ट आम्हाला आताच कस काय आली इतक्या दिवसात कमती आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाही तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमचं आणि खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर बद्दल सांगतो फडवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियन त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेले मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीचे पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतंय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उपसावं लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं होतं ते बघतो समिती आली होती घेतली जिल्ह्यातला जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले काही नोंदीच्या अडचणी आहेत प्रमाणपत्र देण्यास सूचना केलेल्या सुरू तुमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आमंत्रण होतं पण तुम्ही शिष्टमंडळ आलं नाही आमचं बन काय आहे माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागणार नाही आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाही रुसवा पण आहे काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून नोंदी शोधून काढावेत ज्या नोंदी शोधल्या त्यांचं प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले व्हॅलिटी आणि त्यांनी जे काय काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी आमचं काम आता सरकार पास मराठा आणि कुंडी आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समित्या चालते अभ्यास करते आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं मिनिटात आवाज देते आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्या त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी जर तर ठीक कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार मुख्यमंत्री फडणवीस हे जरांगे यांच्या मोर्चावरती म्हणाले लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे स्वतःच्या हक्कासाठी मोर्चा करणं किंवा स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी जरांगे मराठांच्या आरक्षणासाठी मुंबईत येतील त्यामुळे आम्ही त्यांना अडू शकत नाही पण दुसऱ्या साईडने मुख्यमंत्री यांनी असं देखील उत्तर दिलं पोलीस जरांग्यांच्या आरक्षणाबाबत बघून घेतील